मॉर्निंग मित्रांनो, तर आलोय आज सकाळ सकाळच बागत लवकर ते ड्रेचिंग करायसाठी, म्हणजे बागाला खालनं लिक्विड द्यायसाठी आलतो. तर कशी आहे बाग बघा, हिरवीगार सगळे. आणि हे पाथरट टाकून घेतलंय गारवा राहण्यासाठी. आता ऊन पडायला लागले नाही त्याच्यामुळं. ठीक आहे, सगळीकडे पाचरट टाकले. तुम्हाला धावतो औषध कसं चालू आहे ते. एकच ठेवलं एवढं खायला परत, म्हणजे कसं काय ह्याची क्वालिटी बघायसाठी. कळ्या सगळ्या तोडून टाकल्या त्या, नुसती झाडं मोठी करायची इथे, म्हणजे हे पुढल्या वर्षी चांगली होते ते धरायला. आता खोड जरा ह्याची बारकी आहे त्या, त्याच्यामुळं झाडं मोठी झाल्यावर धरायची इथे. कशी आहे ती झाडं बघा. तुटाळ झालेल्या जाग्याला ही लावली ती नवीन रोप आणि ही अशी कोथिंबीर लावली. हे का केवढी आली आहे बघा कोथिंबीर अशी, म्हणजे जिथं तुटाळ झालंय तिथं लावली थोडी थोडी खायला.